नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जो नेहमी यूट्यूब चॅनलवर फॉर्म्युला सांगत असतो म्हणजे 40-20-40, 40% रासायनिक, 20% जैविक आणि त्याच्यामध्ये 40% ऑर्गॅनिक. त्यानुसार आज आपण एका प्लॉटमध्ये आलेलो आहे. खरं तर बगीचा बघण्यासारखा आहे आणि त्याच्यामध्ये जर अशा पद्धतीनं काम केलं तर तुम्हाला याचे रिझल्ट दिसतील. कारण आता आपण माहिती जाणून घेणार जे शेतकरी आहे आपल्यासोबत, प्रथम आपण त्यांचा परिचय करून घेऊ आणि त्याच्यानंतर या बागेविषयी पूर्ण स्टेटमेंट कसं चालू आहे तर त्याची माहिती थोडक्यात आपल्याला शेतकरी सांगणार आहे. भाऊ, आपला पहिलं परिचय द्या.
नितीन विष्णू मिसाळ, सोलनापूर गाव, राटगाव शिवार.
भाऊ, आपला परिचय सांगा.
अशोक पांडुरंग गायकवाड, मी मित्र यांचा.
असेल तर आता ही आपली बगीचा आहे, तर याला नेमकं एकंदरीत खताचा डोसा असेल किंवा जीवाणू असतील तर सगळं कार्य आपल्या जमिनीमध्ये कसं केलं जातं?
सर, सुरुवातीला मी रासायनिक डोस केला थोडासा, त्यानंतर जीवाणूमध्ये गेलो, फवारणीमध्ये थोडंफार सेंद्रिय समजा शेणखत, कोंबडी खत, ठिबकना पाणी, ह्या पद्धतीने व्यवस्थित असं चालू आहे.
हा बरोबर आहे. बरोबर.
तुम्ही जसं बोलले 40-20 त्याच पद्धतीने सगळं चालू आहे. साधारणतः 15-20 ट्रॅक्टर शेणखत, एक 400 बॅग कोंबडी खत.
बरोबर, कोंबडी खत, बरोबर. आता हे झाड किती वर्षाचे आहे?
हे झाड 6 वर्ष संपले सर.
6 वर्ष. आता याच्यामध्ये आपला अंदाज किती आहे, माल साधारण किती निघाला पाहिजे?
6 वर्ष. साधारणतः 19च्या प्लस होईल. 19 प्लस, 6 वर्ष 19 प्लस.
असं आहे ना, 6 वर्षाचे झाड. आणि याच्यामध्ये जसं की आपलं पूर्ण मॅनेजमेंट असतं तर शेण खताच्या 15 ट्रॉल्या पूर्ण या 400 झाडाला पडलेल्या आहेत.
शेणखताचे पांढऱ्या ट्रॉल्या पाड्या, म्हणजे मी बघतोय बाग, मिटकर सरांचा बाग आहे, मिटकर सर म्हणून आहे,
हा हा, एकदा आपल्याला ज्यांचा बाग आहे त्यांचं पण नाव सांगा.
मारुती कोंडीराम मिटकर, पैठण.
हा, आणि हा पूर्ण ही शेती तुमच्याकडेच आहे आता.
हा, ते सांगतात आपण तसं करायचं, त्या हिशोबाने चालतं सगळं.
बरं, आता तुम्ही 40-20-40च्या माध्यमातून शेतकऱ्यांना किती फायदा होऊ शकतो आणि आपल्या जमिनीसाठी सुद्धा एकदम जमीन सुपीक कशी ठेवावी याच्यासाठी थोडं शेतकऱ्यांना मार्गदर्शन करा.
मार्गदर्शन करण्यासारखं इतकं काही सांगता येत नाही, पण समोर झाडाचा रिझल्ट आहे तुमच्या समोर.
बरोबर बरोबर,
याला मोकळं पाणी नाही, ठिबक ना पाणी, जे खताचं आहे, मालाची क्वालिटी बघा, झाड बघा, जवळपास 90% रिझल्ट आहे माझ्या मते तर.
रिझल्ट
सहज 100 तुम्ही कुठं जा असं दिसणार नाही.
बरं.
शेजारी बाग पहा, इकडे बघा, तिकडे बघा, त्यांनी सांगायचं आपण करायचं, ह्या पद्धतीने चालू आहे.
शेतकरी मित्रांनो, सांगायचा मुद्दा एकच आहे की जर 40-20-40 पद्धतीने आपण शेती केली तर याच्यामध्ये तुम्हाला झाडाची क्वालिटी दिसन. कारण एक तर पहिली गोष्ट येते ती म्हणजे जमिनीचा सुपीकपणा. जमिनीमध्ये जे जीवाणू असतात आपल्याला जे नत्र, स्फुरद, पालाश प्लस झिंक सॉल्युबिलायझिंग असन, फॉस्फरस सॉल्युबिलायझिंग असन आणि हे जे जीवाणू असतात यांचं सर्व कार्य म्हणजे एका मुठभर मातीमध्ये जगाची जेवढी लोकसंख्या आहे तेवढे जीवाणू आवश्यक असतात. आणि ते जर जीवाणू आपल्या जमिनीमध्ये जर ऍक्टिव्हेट ठेवायचे असतील तर आपल्याला पूर्ण ऑर्गॅनिक, जैविक आणि त्याच्याबरोबर आपल्या झाडाची क्वालिटी किंवा आपलं उत्पन्न घसरलं नाही पाहिजे याच्यासाठी आपल्याला जीवाणूचा सुद्धा वापर करणं या ठिकाणी गरजेचं. झाडाची जर क्वालिटी पाहिली तर एकदम हिरवगार झाड आणि त्याचबरोबर या झाडाला उन्हाळ्यामध्ये सुद्धा आघाडी फुटणं चालू आहे. मित्रांनो, जर जमीन मोसंबीची बाग असो किंवा संत्र्याची बाग असो, जर एकदम क्वालिटी ठेवायची असेल तर जे शेतकरी आहे आपल्याबरोबर ते जे फॉर्म्युला वापरतात किंवा आपण जे नेहमी सांगत असतो तर त्या पद्धतीने जर आपण कार्य केलं तर निश्चितच आपली बाग जवळजवळ 30 वर्ष प्लस टिकायला काहीच अडचण नाही आहे. आणि त्याच्यामध्येच जर बागेचं चांगल्यापैकी उत्पन्न घ्यायचं असेल तर या पद्धतीने आपण शेती करणं गरजेचं आहे. जे शेतकरी आपले मोसंबी शेती करतात तर त्यांना तुम्ही नेमकं काय सांगता?
मी सांगतो, ह्याच्या पद्धतीने जर झालं तर चांगला रिझल्ट आहे. याच्या व्यतिरिक्त काय सांगू आणखी शेतकऱ्याला?
बरोबर.
पुढच्या वर्षी सांगू आणखी, आले तुम्ही तर मग जास्त सांगू काय ते.
बरोबर आहे. जर आपण या मालाची हार्वेस्टिंग करायच्या वेळेस एक चक्कर इथं मारून या मालाची क्वालिटी सुद्धा तुम्हाला दाखवू आणि त्याच पद्धतीने जर आपण शेती केली तर निश्चितच आपली मोसंबी असो किंवा संत्रा बाग असो एकदम क्वालिटी आल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. धन्यवाद.